नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, सातही वारांना श्री स्वामींची ही उपासना अशी करावी. सात वार म्हणजे कोणते? तर रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार. स्वामींच्या सेवेत आणि स्वामी केंद्रात, स्वामी मठात प्रत्येक वाराची एक सेवा दिली जाते. आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सात वारांची सात दिवसांची सेवा सांगणार आहे. तर तुम्ही प्रत्येक वारी त्यानुसारच सेवा करावी. पहिला आहे रविवार. रविवारी स्तोत्र वाचायचं आहे स्वामी समर्थ अष्टक एकदा वाचायचे आणि मंत्रजप करायचा आहे श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ. हा मंत्रजप एकवीस वेळेस करायचा. त्यानंतर सोमवारी सोमवारी तुम्हाला स्वामी समर्थ अष्टकच वाचायचं आहे, एकदा वाचायचं. मंत्र आहे ओम श्री स्वामी समर्थ नमो नमः. या मंत्राचा जप एकवीस वेळेस करायचा. त्यानंतर मंगळवारी मंगळवारी स्तोत्र आहे स्वामी समर्थ स्तवन, हे एकदा वाचायचं आणि मंत्र आहे ओम स्वामी ओम, याचा जप एकवीस वेळेस करायचा. त्यानंतर आहे बुधवारचा दिवस. बुधवारी स्तोत्र आहे स्वामी समर्थ अष्टोत्तर नामस्तोत्र, हे एक वेळेस तुम्हाला वाचायचं आहे आणि मंत्रजप करायचा आहे श्री स्वामी समर्थ नमो नमः, एकवीस वेळेस या मंत्राचा जप करायचा. त्यानंतर गुरुवार. गुरुवारी स्तोत्र आहे अक्कलकोट स्वामींचे स्तोत्र, हे एकदा वाचायचं आणि मंत्र गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ याचा जप एकवीस वेळेस करायचा. त्यानंतर शुक्रवार. शुक्रवारचं स्तोत्र स्वामींचे माला मंत्र स्तोत्र, हे एकदा वाचायचं आणि मंत्र आहे ओम स्वामी समर्थ ओम, या मंत्राचा जप एकवीस वेळेस करायचा. शनिवारचा दिवस. शनिवारी स्वामी अथर्व शीर्ष हे स्तोत्र एकदा वाचायचं आणि या दिवशी मंत्रजप कोणता करायचा तर भगवान श्री स्वामी समर्थ याचा जप एकवीस वेळेस करायचा. तर ही सेवा सात दिवसांची आहे, सात वारांची आहे. तर या वारांनुसार तुम्हीही तुमच्या घरी सकाळी किंवा संध्याकाळी देवघरासमोर बसून ही सेवा तुम्हाला करायची आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.